दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, हैदराबाद आणि दुसरं सा सातारा संस्थांचा गॅजेटवर जे काही नोटिफिकेशन काढणार होतं ते आणखी काढलेलं नाही असं त्यांचं एक म्हणणं होतं.
सातारा संस्थान
हे सरकारच्या कार्य टाकण्याचं काम जरूर मी सोमवारी करेल. एकंदरीत मराठा समाजाच्या या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांच्यामुळे लाखो समाज बांधवांना कुणबींचे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहेत, वितरित झालेले आहेत, त्याचा लाभ सुद्धा त्यांना मिळतो. पण आता ज्या काही छोट्या मोठ्या आणखीन त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या ज्या त्याचा अनुसरूनच आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे आणि त्या संदर्भामध्ये सोमवारी मी गेल्यानंतर एक वेगळी पुन्हा एकदा बैठक बोलवता येते का याचा प्रयत्न सुद्धा मी करणार आहे.
आता त्यांनी उपोषण जेव्हा सोडलं होतं तर त्यावेळेला ह्या सगळ्या मागण्या मंजूर केल्या होत्या. सगळे सोयऱ्याचा विषय होता, त्याचा जी आर सुद्धा मुंबईमध्ये दिला होता ज्याला तुम्ही उपस्थित होता, त्याच्यावरही काही झालेलं नाही. त्यांची जी ओबीसीची मागणी आहे त्यावर सरकार काय करतं?
तर त्या त्याच संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब लक्ष घालतायत म्हणून त्यामध्ये मी चौकशी आम्ही केलेली नाही, परंतु निश्चित आता अधिवेशनामध्ये आम्ही त्या संदर्भामध्ये चौकशी सुद्धा करू आणि कोणत्या स्टेजवर हे काम आलेलं आहे याची माहिती सुद्धा जरांगे पाटलांना आम्ही कळवू.
दुसरा एक मुद्दा सध्या राज्यामध्ये चर्चेला आहे म्हणजे महिलांवरचे अत्याचार आणि इतर सगळ्या घडामोडी, त्याच्यातून शक्ती कायद्याची सुद्धा चर्चा होते आहे. तर अधिवेशन सुरू आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली का, काही मुद्दा समोर आला का, त्याबाबत सरकार काय
महिलावर होणाऱ्या अत्याचारासंदर्भामध्ये सभागृहातील दोन्ही सभागृहातील सत्ताधारी असो का विरोधक असो हे दोन्ही आक्रमक आहेत आणि यावर आता कठोर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. पोलीस आपलं कर्तव्य बजावत आहेत, परंतु त्यांना आणखीन पाठबळ देण्यासाठी शक्ती कायदा लवकरात लवकर कसा अंमलात आणता येईल या संदर्भामध्ये सरकार गंभीर आहे आणि त्या संदर्भामध्ये या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री त्यावर निवेदन करणार आहे.
करतं? जालन्यातल्या एका तरुणाला चटके दिल्याचा विषय समोर आला होता, त्याला आता वेगळं वळण लागले. तो जो तरुण होता ज्याला चटके दिले त्यानंच देवदेवतांची विटंबना केल्याचे व्हिडिओ जरांगे पाटलांनी कालच प्रेसमध्ये उपस्थित केले होते. जो नंदीच्या पाठीवरती बसतोय आणि दारू पिऊन मंदिरात धिंगाणा घालतोय, तिथं महिला आहे त्या ठिकाणी धिंगाणा करतोय, त्याबद्दल काय?
तर बघा, त्या माणसाने तो दारू पिल्याचा काही व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत, देवदेवताची विटंबना केल्याचे व्हिडिओ प्रसारित झालेला आहे. तो जरी भाग असला तरी चटके देणं हा जो काही प्रकार झालेला आहे तो निंदनीय आहे. त्याला पकडणे, त्याला बेड्या टाकणे, त्याला पोलिसात देणे हे सर्व चालू शकतं, परंतु अमानुषपणे चटके देणे हे आपल्या कृतीला धरून नाहीये हे आज सरकारचं म्हणणं आहे. मग असं करणाऱ्यावर कारवाई करायची. एखादा माणूस काय कृत्य करतो त्यापेक्षा त्याला आपण काय करतो हे सार्वजनिक ठिकाणी असे चटके देणे हे योग्य नाहीत. आणि तिथं त्या व्हिडिओमध्ये जे काय दाखवलेले आहे ते अत्यंत भयानक आहे, कोणी पाहिलं तरी त्यांना त्याचं समर्थन करणार नाही.
दुसरा मुद्दा, पुण्यामध्ये शास्त्री नगरच्या तिथल्या सिग्नलवरती एका तरुणाने अश्लील चाल चाळी केल्याची घटना समोर आलेली आहे. जो बाहेर येतोय आणि विक्षिप्तपणे काहीतरी वागतोय, त्याच्यामुळे सध्या संताप निर्माण झाला.
असे विकृत मनोवृत्तीचे अनेक लोक आपण समाजामध्ये पाहतो. यापूर्वी सुद्धा तुम्ही पाहिले असेल, कोयता गँगचे काही लोक प्रकरण करत होते, काही तर फक्त गाड्या फोडणे हाच त्यांचा छंद होता. असे विकृत मनोवृत्तीच्या लोकांना पकडणे, आता स्वारगेटला झालेलं प्रकरण सुद्धा त्याच पद्धतीचं गंभीर आहे. म्हणून या सगळ्या प्रकरणावर आता जे काही सीसीटीव्ही सगळीकडे लावल्या गेलेले आहेत त्यामुळे ते आरोपी पकडले जात आहेत आणि सरकार या सगळ्या प्रकरणावर गंभीर आहे. खरं तर अशा या आरोपींना जेलमध्ये कसे सडतील याचे सरकार बंदोबस्त करतंय. म्हणून शिंदे साहेबांनी मागच्या सभेमध्ये सुद्धा, जाही सभेमध्ये सुद्धा सांगितलं, विधानसभेमध्ये सुद्धा, की अशा लोकांना मोकोका का लावू नये याचा सरकार गांभीर्याने विचार करत.
काँग्रेसने सद्भावना यात्रा काढलेली आहे, मस्साजोग येथून ती बीडपर्यंत चालत येत आहेत आणि जी संतोष देशमुख हत्या हा सगळा विषय, तर त्या यात्रेच्या माध्यमातून ते सरकारचा निषेध करतात.
काँग्रेसला उशिरा जाग येते. काँग्रेस हा अजगर आहे. सर्व पाणी वाहून गेल्यानंतर आता ही सद्भावना यात्रा, मग भारत जोडो यात्रा, त्याच्यानंतर आणखीन कोणती यात्रा काढते, याच्याने प्रश्न सुटत नसतात. सरकारने गांभीर्याने ते सर्व प्रकरण घेतलेले आहेत आणि त्या पद्धतीने कारवाई सुद्धा झालेली आहे. आणि म्हणून आता उशिरा उशिरा सुचलेलं शहाणपण हे काँग्रेसच्या अंगलट येणार आहे.
उद्धव ठाकरेंकडून तुमच्या शिवसेनेचा अनाजी सेना असा उल्लेख केला. अनाजी पंतांकडून प्रेरणा घेऊन एक सेना जन्माला आली असा
आता ही अनाजी सेना तर मला आम्हाला काही कल्पना नाही, पण देनाजी सेना ही तयार झालेली उबाठामध्ये, याचं निश्चित आम्ही आम्हा सर्व जनतेला माहिती.
उद्या उद्या उबाठा गटाचा मोठा मेळावा अ, मुंबईमध्ये आहे.
देनाजी सेना,
त्यांचं एक टीजर रिलीज झालं, त्यामध्ये ढोंगी हिंदुत्व म्हणून तुम्हाला हिनवलं गेलं त्या.
हो, आमचं ढोंगी हिंदुत्व आहे, कारण आम्ही मुसाला घेऊन मिरवणुकीमध्ये नाचलेलो नाहीये. आमचं ढोंगी हिंदुत्व आहे. आम्ही पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणुका काढलेले नाही. यांचं खरं हिंदुत्व आहे. तुम्ही असेच पाकिस्तानचे झेंडे घेऊन नाचा, मुसाला घेऊन मुसाला घेऊन मिरवणुका काढा, हे हिंदुत्व तुम्हाला शिवसेना प्रमुखांना शिकवलं नाही. परंतु ज्यांच्याबरोबर हे गेलेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर, त्यांच्यामुळे यांच्या यांच्यामध्ये सुद्धा आता भेसळ निर्माण झालेली आहे.
एकनाथ शिंदेनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे की काही लोक आपले टुरिस्ट म्हणून येतात आणि सभागृहाबाहेर आरोप करून जातात.
हे बघा, हे सत्य आहे ना. अधिवेशनाचं कोणतंही अधिवेशन असेल, तुम्ही नागपूरचं अधिवेशन बघा, मुंबईचं अधिवेशन बघा, एक दिवस यायचं, हाय हॅलो कसे हो, सीएम कडे जायचं, चहा प्यायचा, बाहेर निघाले प्रेस घ्यायचं, संपलं अधिवेशन. जनतेचे प्रश्न मांडायला तुम्हाला वेळ नाही का?
आणि खरं आहे ना, जेव्हा सत्तेवर होता त्या टायमाला मंत्रालयात दोन दिवस आले, दोन वेळाला आले, फक्त दोन वेळाला, अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये. मग अधिवेशनाचं त्यांना महत्वच नाही. आणि आम्ही जनतेच्या प्रश्नावर भांडतोय. जनतेच्या प्रश्नावर भांडताना त्या सभागृहामध्ये जे तुम्हाला व्यासपीठ दिलेलं जनतेने त्यामध्ये येऊन बोललं पाहिजे ना. पण ते न करता फक्त येऊन एक झलक ज्याला म्हणतात, टीजर दाखवल्यासारखं झलक दाखवणं आणि जाणं हेच आता उबाठाकडं गटाकडे राहिलेलं आहे.
प्रताप सरनाईक यांची झालेली म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा दुरावा कमी होत आहे.
नाही, तसं नाहीये. हा हा जो एस टी महामंडळाचा अध्यक्ष हे दिवाकर रावते परिवहन मंत्री असताना त्याच्यामध्ये केलेले चेंजेस आहे. एस टी एस टी महामंडळाचा मंत्री आणि अध्यक्ष हा एक असावा, जेणेकरून हा राज्यकारभार चालवताना कुठेही मतभेद होऊ नये, म्हणून हे दोन्ही पद एक मंत्र्याकडे दिले गेलेले आणि मला वाटतं त्याचं पुन्हा पुनरावृत्ती आता झाली.
एकनाथ शिंदेच्या कामाला मी स्थगिती देत नाही, कामाला स्थगिती देण्यासाठी मी काही उद्धव ठाकरे नाही असं देवेंद्र फडणवीस
हे सत्य आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी कोणती स्थगिती दिली हे मला सुद्धा आठवत नाही.
म्हणाले.
आमच्या कोणत्याही कामाला स्थगिती नाही. पहिला वाद सुरू केला पी एस नेमण्यावरून, ओ एस डी नेमण्यावरून, आता वाद निर्माण निर्माण करतायत, त्यांनी कामाला स्थगिती दिली, परंतु आमच्या कोणत्याही कामाला स्थगिती दिली नाही. आणि ज्या कामामध्ये थोडी अनियमितता झाली असेल तर त्याची चौकशी आदेश करण्याचा सुद्धा आदेश द्यावेत असं आमचं स्वतःचं मत आहे.
रायगडचे पालकमंत्री पदावरून जयंत पाटलांनी गोगावलेंना डिवोर्स दिलाय. आदिती आदिती तटकरेंना पालकमंत्री करण्याची त्यांची मागणी आहे. तर गोगावले म्हणतात की तुम्ही कशाला तेल ओतताय?
जयंत पाटलांना स्वतःच आता बेस राहिलेला नाही. तुम्ही जर पाहिलं तर शरद पवारांनी जी काही कामाचा विभागणी केलेली आहे त्याच्यामध्ये जयंत पाटलांना कुठेही स्थान दिलेलं नाही. म्हणून जयंत पाटील आता अजितदादा गटामध्ये जातील की काय ही जी शंका होती त्याला त्यांनी पुष्टी दिलेली आहे. म्हणून जयंत पाटलांनी आदिती तटकरेचं नाव लावून धरण्याचा प्रयत्न केला आहे. जवळकीक साधण्याचा जयंत पाटलाचा हा प्रयत्न.
औरंगजेबाच्या कबरीवरून जे चाललंय त्याबद्दल शिवसेनेची भूमिका काय?
आमची तर भूमिका आहे ते कबर उखडलीच पाहिजे. मी पहिल्यापासून सांगतो, ज्याला औरंगजेबाबद्दल प्रेम असेल त्यांनी हैदराबादला घेऊन जावं. आता ह्या नवीन आता अबू आझमी पैदा झालाय, त्यांनी त्याच्याकडे घेऊन जावी. आम्हाला त्याच्याबद्दल कोणतं प्रेम नाहीये, कोणताही आस्था असण्याचं काही कारण नाहीये. त्यांनी आमच्या राजाला संभाजी महाराजांना अतोनात छळ करून मारलेलं आहे, त्याची कबर इथं असता कामा नाही आणि त्या कबरेचा आमचा काही संबंध नाही, म्हणून ती इथून उखडलीच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
धनंजय मुंडेंची तक्रार केली करणार आहेत ईडीकडे तस आणि दोनशे कोटीचा एक नवीन घोटाळा देखील समोर आला आहे. आरोप केले त्यांच्यावर की कराड आणि त्यांनी दोघांनी मिळून दोनशे कोटी रुपये उचलले.
मग त्याच्याबद्दलची मला माहिती नाही. त्यांनी जर तक्रार केली तर निश्चित त्याची चौकशी केली जाणार आहे.
खोक्या भोसले जो होता तिकडला.
वैभवीचा वैभवीचा एक जबाब आलाय समोर, तो फारच भावनिक आहे की तिला ज्यावेळेस संतोष देशमुख संतोष देशमुखांनी म्हटलं होतं माझं काही बरं वाईट झालं तर मुलगा आणि आईकडे लक्ष दे.
संतोष देशमुखांची मुलगी.
हे त्यांना जाणीव होती की असं काहीतरी होतं.
त्या भागामध्ये काम करताना खरंच काही लोक दहशतीमध्ये होते हे मान्य करावं लागेल. मी स्वतः मस्साजोगला जाऊन आलेलो आहे. काही लोकांची गुंडगिरी चालली होती वेगवेगळ्या माध्यमातून, काही वाळू माफिया होते, काही आणखीन मटक्याच्या धंद्यामधले असतील, काही राखेच्या धंद्यामधले असतील, काही खंडणीच्या धंद्यामधले असतील, याचा सर्वसामान्यांवर थोडासा दबाव होता हे मान्य करावं लागेल. म्हणून कदाचित संतोष देशमुखला याची जाणीव झाली असावी, म्हणून त्यांनी जो काही बोललाय ते सत्य घडलं. पण त्यांचे जे काही हलाल करून मारले, ज्या पद्धतीने मारले, हे सगळ्या महाराष्ट्राने उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. म्हणून आजही जागोजागी त्यांचं समर्थन करण्यासाठी बंद होत आहे. म्हणून याची कडी चौकशी तर आता सरकार करतंय. एफ I R दाखल झालेले आहेत, आरोपपत्र दाखल झालेले आहेत. आता त्या आरोपीला सोडणार नाही ही सरकारची जी काही भूमिका होती त्याला आता सरकार त्याच पद्धतीने काम करतंय, त्या गतीने काम करतंय. मला वाटतं लवकरच याचा निकाल सुद्धा लागेल.
सतीश भोसले जो
एस एस आर टीचं अध्यक्षपद पुन्हा सरनाईकाकडे देण्यात आलं.
झाला त्याचा.
तो सतीश भोसले जो आहे खोक्या, जो सुरेश धसांचा सहकारी, त्याचे अनेक व्हिडिओ समोर येतात ज्याच्यामध्ये तो मारहाण करतोय, तो पैसे वाटतोय. त्याच्यावर दुसरा एक आरोप झालेला आहे की तो हरणांचं मटण सुरेश धसांना पुरवायचा.
आता हा नवीनच खोक्या आलाय, तर काय नवीन नवीन नावं निघताय. हा नवीन खोक्या आलाय, तो नोटा उधळतोय काय, त्याचं वय किती तीस, नोटा उधळतोय लाखोच्या. ज्या पद्धतीने त्याची दादागिरी, ज्या पद्धतीने तो कुणाला बॅटरी मारतोय, हे मला वाटतं त्याला जो कोणी सपोर्ट करत असेल त्यांनी याची याची काळजी घेतली पाहिजे. त्याच्यात मध्ये तो ज्या मस्तीमध्ये चाललाय ती मस्ती त्याची एक दिवस त्या बीड जिल्ह्याला निश्चितच धोक्याच्या घंटा म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून असे या खोक्याला आता खोलीमध्ये बंद करून डांबून ठेवलं पाहिजे आणि तो निघता कामा नये याची काळजी हे सरकार निश्चित घेत. आता मला वाटतं खोक्या सुटणार नाही, त्याचा तिथं जेलमध्ये बोक्या झाल्याशिवाय राहणार नाही.
आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या दिवशीच सुधीर मुनगंटीवारांनी एक महत्वाची मागणी केली आहे की दहा मार्चला एक ठराव पारित करण्यात यावा. जो ठराव असा आहे की सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न देण्यात यावा.
निश्चित चांगली मागणी सुधीर मुनगंटीवारनी केलेली आहे. महात्मा फुलेंना आणि सावित्रीबाई फुलेंना हे दिलं पाहिजे, भारतरत्न दिलं पाहिजे. त्यांनी समाजासाठी त्यांचं योगदान निश्चित आहे. त्या काळामध्ये जी परिस्थिती अनुकूल नव्हती त्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम उल्लेखनीयच आहे आणि सारा देश त्यांना तो मानतोय, म्हणून त्यांना भारतरत्न द्यायला आमचंही समर्थन आहे.
शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्या महामार्गाचा विरोध स्वाभिमानी शेतकरी संघटना करते. बारा मार्चला ते मुंबईमध्ये मोर्चा काढतात.
विरोध असेल तर त्याचे कालच देवेंद्र फडणवीसनी सभागृहामध्ये सरळ सांगितलेले की जर तुमचा विरोध असेल तर आम्ही त्याला डायव्हर्शन कसं देता येईल हे आम्ही पाहू, परंतु तुमचा विरोध असला म्हणून आम्ही जाणून बुजून करणार अशातला कोणताही भाग नाही. तुम्हाला योग्य वाटत नसेल त्याबद्दलचं तुम्ही आम्हाला स्पष्टीकरण द्या, आम्ही त्याला डायव्हर्शन देऊन तो मार्ग पुन्हा वळवून घेऊ.
अबू आझमींनी विधानसभा अध्यक्षांना पत्र लिहिले आणि ते म्हणतात की माझं निलंबन रद्द करा.
त्यांचं निलंबन रद्द होणार नाही, परंतु त्यांचं सदस्यत्व कसं रद्द होईल याची काळजी आम्ही घेतो.
आता शेवटी तुमच्या आवडत्या व्यक्तीचा प्रश्न, संजय राऊत म्हणाले की एकनाथ शिंदे यांच्या म्हणण्याला महाराष्ट्रात आता तसं काही महत्व राहिलं नाही, जे मुख्यमंत्री बोलतात त्याला महत्व, एकनाथ शिंदे यांचं आता कोण ऐकत नाही, कुणी ऐकत नाही, लिहून दिलेली भाषणं वाचायची, टिवल्या बावल्या करायच्या, याच्या त्याच्यावर बोलायचं, याच्यावर काय साध्य होणार, पैसे देऊन स्वतःचा सत्कार करून घ्यायचं, पुरस्कार विकत घ्यायचा, असं सुरू आहे.
तर यांना कोण सांगतंय, यांना या मूर्ख लोकांना सांगतंय कोण? आमचं कोण ऐकते की नाही ऐकते? ही महाराष्ट्रामध्ये जी महायुतीची सत्ता आली ती एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आली हे प्रत्येकजण मान्य करतो, प्रत्येकाला याची जाणीव आहे. Eknath Shinde twenty four by seven फिरलेले आहेत आणि सरकार आणण्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आमचं कोण ऐकतं ना ऐकतं हा आमचा युतीतला प्रश्न आहे. तुम्ही त्याच्यामध्ये वाकून पाहण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं कोणी ऐकत नाही हे तेवढं सत्य आहे. काँग्रेस तुम्हाला कधी तुम्हाला लात मारून त्यांनी बाहेर काढलेलं आहे. शरद पवारचा आता तुम्हाला फोनही येत नाही. हे जे सत्य आहे ते लोकांसमोर मांडा ना, सांगा आमच्या काँग्रेस बरोबर बैठक झाली, आमची राष्ट्रवादी बरोबर बैठक झाली. आणि तुम्हाला माहितीच सांगतो, हे जे काही खेळी करायला लागलेत ना, ही खेळी यांच्या अंगलट येणार आहे. त्या भास्कर जाधवला उचकवून जो पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे त्याला उचकून आम्ही तुला विरोधी पक्षनेता म्हणून करतो असं एक चित्र रंगवण्याचा प्रयत्न केलेला आहे. भास्कर जाधव या विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळामध्ये विरोधी पक्ष नेता होणार नाही हे माहीत असून सुद्धा आपसामध्ये कसं त्याला उचकवायचं आणि कसं एकत्रित करण्याचा काम करायचा प्रयत्न करायचा हा उद्योग नसता उद्योग हे लोक करतायत आणि भास्कर जाधवला फसवतायत हे मात्र निश्चित आहे.
बरं, एक प्रश्न पुन्हा रिपीट करतो की जी पुण्यातली घटना घडलेली आहे, एका तरुणाने सिग्नल उतरून अश्लील चाले चाळे केलेली आहे, त्याची निंदा सगळीकडे व्हायला लागलेली आहे, सरकारी पक्षाच्या वतीने तुमची काय भूमिका आहे?
तो कोणीही असेल जो असली चाळे करतो त्याला ही शिक्षा झाली पाहिजे, त्याला अटक केली पाहिजे आणि त्याची धिंड काढली पाहिजे. पुन्हा पोलीस कमिशनरला माझी विनंती राहील, असे जे मनोवृत्ती ज्यांची खराब झाली, मनोरुग्ण ज्याला म्हणलं जातं, यांची सर्वांची धिंड काढा. कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही जाती समाजाचा असेल, त्याची कुठेही गय करू नका, हे आमचं आव्हान त्यांना राहील.
पण पुण्यात झालंय काय? पुण्यात अशा सारख्याच मारामारीच्या, स्वारगेटची घटना, ही घटना, तर पुण्यामध्ये होतंय काय असा एक प्रश्न असेल.
नाही, पुण्यामध्ये घटना तर हे घडतात हे दुर्दैव आहे. सुसंस्कृत असलेल्या पुण्यामध्ये अशा घटना घडू नये या विचाराचे आम्ही आहोत, परंतु घडतायत ते दुर्दैवी आहे. पोलीस त्याचा निश्चित, सरकार त्याचा निश्चित बंदोबस्त करेल एवढं मात्र निश्चित आहे.
पण ही जी घटना घडलेली आहे भर रस्त्यामध्ये आणि ती असलेली आणि तो उच्चभ्रू घराण्यातला असल्याचं सांगितलं,
कोणी उच्च भ्रुव असो का नीच भ्रुव असो, सजाही झाली पाहिजे एवढं आमचं मत आहे.
सरकार म्हणून या सगळ्या घटनांकडे कसं बघताय?
आम्ही याची निंदा तर करतोच आहे, परंतु आमचं जे काही आमची जी जबाबदारी आहे ते सुद्धा पार पाडण्याचा प्रयत्न आमचा राहील.
बरं, ते औरंगजेबाची कबर काढून फेकायला पाहिजे असं तुम्ही म्हणताय, पण केंद्र सरकारकडूनच गेल्या काही वर्षभरात साडेसहा लाख रुपये या कबरीवर खर्च करण्यात आले.
साडेसहा लाख रुपये बाथरूम बांधायला बी पुरत नाही, म्हणून त्याचे ते, ते पैशाचा एवढा काही इश्यू करायची काही गरज नाही. एक नॉमिनल ज्याला म्हणतो आपण, जर ते दिलं असेल तर ते केंद्र सरकारने सुद्धा आता बंद करावं. मानसिकता आमच्या सर्वांची हीच आहे की ज्या औरंगजेब औरंग्याने इथं त्रास दिलेला आहे, हिंदूचे मंदिरं पाडलेले आहेत, महिलांचा छळ केलेला आहे, अतोनात छळ केलेला आहे आणि आमच्या राजाला अतोनात छळ करून मारलेला आहे, त्याची कबर थडगं इथं असता कामा नये. आणि ज्याला प्रिय असेल त्यांनी ती घेऊन त्यांच्या घराकडे घरी घेऊन जावी किंवा त्यांच्या एरियामध्ये घेऊन जावी.
पण तुमच्याच मित्रपक्षाच्या केंद्र सरकारनं त्या खबरीला विशेष पूर्ण संरक्षण दिलेलं आहे, त्यांचं म्हणजे महत्वाची वास्तू म्हणून जाहीर केलेलं आहे देशाची. एकीकडे उखडा म्हणतात, दुसरीकडे संरक्षण देतात. करायचं काय?
हे हे आमच्या काळात झालेलं नाही. आपली माहिती थोडी चुकीची आहे. हे सरकार येऊन दहा पंधरा वर्षाचा का अकरा वर्षाचा कालावधी सुरू आहे. हे काँग्रेसने केलेलं पाप आहे, ते आम्हाला भोगावं लागतं. औरंगजेब काही अकरा वर्षापूर्वी मेलेला नाही आणि त्याच्या पूर्वी जी सत्ता होती ती काँग्रेसची होती. त्या काँग्रेसने केलेलं हे उदात्तीकरण आहे आणि मुस्लिमाची मतं औरंगजेबामुळे मिळतील असं जो त्यांचा गैरसमज आहे, म्हणून त्यांनी केलेलं ते पाप आहे आणि त्याचे आता फळ आम्हाला भोगावं लागतं. म्हणून आमची भूमिका ती उखडायची असणार.
भेट झाली तुमची, तुमची तब्येतीची विचारपूस केली.
आपले मंत्री महोदय संजयजी शिरसाट साहेब, मी तब्येत खराब आहे म्हणून मला भेटायसाठी आले होते, बाकी दुसरं काहीच नाही. आणि ते आले मात्र आम्ही मोकळ्या हाताने वापस नाही जाऊ दिलं. मग शेवटी ते समाजाचं काम करतायत, जबाबदार राज्याचे मंत्री आहेत, आम्ही एक समाजाचं सामाजिक काम करतो, म्हणून जबाबदारी म्हणून माणसाला एक ध्येयाचं वेड असलं पाहिजे. या भूमिकेतून ते भेटायला जरी आले तरी त्या भेटीच्या माध्यमातून समाजाला काय देता येईल का त्यांच्या वतीनं, हे सुद्धा लगेच मी प्रयत्न केला की आता पाठीमागचं एक महिन्यापूर्वी उपोषण आपण मराठा आरक्षणासाठी घेतलं होतं, तर त्यावेळी सरकारचे मुख्यमंत्री साहेबांनी आणि सरकारच्या वतीनं प्रतिनिधी आले होते. त्यांनी आठ ते नऊ मागण्यांपैकी चार मागण्या तातडीनं आम्ही लगेच अंमलबजावणी करतो असं सांगितलं होतं. तर आठपैकी चारच केल्या. आता चार केल्या पण चारातून पुन्हा दोन केल्या. त्यातल्या दोन अशा आहेत की शिंदे साहेबांची समितीला मुदतवाढ द्यायची, ती दिली त्यांनी, परंतु ते रेकॉर्ड शोधत नाही, त्यांच्या बैठका सुरू नाही आहेत. शिंदे साहेबांच्या समितीला मनुष्यबळ दिलेलं नाही. कक्ष स्थापन करायचे, प्रमाणपत्र देण्यासाठी व्हॅलिडिटीसाठी जे मुख्यमंत्री शिंदे साहेबांना त्यावेळेस केले होते त्याच स्वरूपाची जी मांडणी आणि जी अंमलबजावणी ती झालेली नाही आहे. उर्दूचे, फारसीचे आणि मोडी लिपीचे ते अभ्यासक नाही आहेत, ते आणखीन त्यांना मनुष्यबळ वाढवून देऊन तेही केलेलं नाही. ते शिरसाट सरांना आम्ही सांगितलं की आपण आता सरकारमध्ये म्हणजे आपण सरकारचे आलेच भेटीला, पण त्या निमित्तानं या गोरगरीब समाजाचं एक काम होईल म्हणून एक त्यांना आठवण करून दिली. आणि सोमवारी आपण हे विधान अधिवेशन सुरू आहे त्यातही स मांडावं, मुद्देही मांडावे, त्याची अंमलबजावणी करून घ्यावी, मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना सांगावं, अजितदादांना सांगावं, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनाही सांगावं, असं त्यांना आम्ही एक विनंती केलेली. आणि त्याचबरोबर त्यांनी दुसरी मागणी अशी घेतली होती की चार तात्काळ करायचे ठरले होते, पण त्यांनी दोनच शासन निर्णय केला. त्यातली दुसरी अशी आहे की हैदराबादचं गॅजेटियर, सातारा संस्थांचं गॅजेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटियर आणि औंध संस्थांचे पुरावे हे तातडीनं लागू करा, हे आमचं म्हणणं आहे. नुसते तुम्ही निर्णयच करू नका, नुसते मंजुरी देऊ नका, तर त्याची अंमलबजावणी पण लगेच खाली खालच्या स्तरावरती करायची सांगावी, हेही त्यांना सांगितलं. त्यांनी सांगितलं की मी आता इथून गेलो की सोमवारी मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो, दोन उपमुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो आणि हा विषय तडीस कसा नेता येईल याच्यासाठी आम्ही पूर्ण माहिती घेतो. सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दलही ती माहिती घेतली. आणि मराठा आणि कुणबी एकच आहे, जे मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून पोटजाती उपजाती म्हणून मराठ्यांना घालता येते. जसे की ओबीसीच्या आरक्षणात काही ठराविक जाती होत्या अगोदर, त्यानंतर पोटजाती उपजाती म्हणून दोनशे ते अडीचशे जाती त्याच्यात नंतर वाढवण्यात आल्या. कारण जर व्यवसायासारखा असेल, तत्सम असेल तर कायदा सांगतो की द्यायला हरकत नाही. तसंच मराठा आणि कुणबी एक एक व्यवसाय आहे, प्रतिबिटी व्यवहार पण आहे, मागास पण आहे, ते तसं आयोगाने सिद्ध पण केलेलं आहे. तर मग तत्सम म्हणून पोटजात उपजात म्हणून मराठ्यांची घेता येते, जसे बाकीच्यांच्या उपजाती पोटजाती म्हणून घेतले त्याही स्वरूपात होईल. पण ह्या दोन मागण्या तरी आता शासन निर्णय झालेला आहे, कुठल्या की शिंदे साहेबांच्या समितीचा आणि हैदराबाद गॅजेटियर, तर ह्या तरी तातडीनं लगेच या अधिवेशनात अंमलबजावणी करावी ही विनंती आम्ही त्यांच्याकडे केली. दुसरं की विद्यार्थ्यांचा एक विषय होता एसीबीसीचा, ते त्या तोही त्यांना सांगितलं. ते आता तिथं त्यांनी तर सांगितलं पहिले चारच होते व्हॅलिडिटी देण्यासाठी, जात पडताळणी विभागाला चारच होते महाराष्ट्रात, चार विभागाला चार. तर आता त्यांनी सांगितलं की अठरा केले जाते. म्हणजे हे आता हे आनंदाची गोष्ट आहे आणि खरंच कौतुक आहे त्यांचं काम केल्यावर ते आम्ही आभार पण मानतो. आम्ही बोलतो म्हणजे काय शत्रुत्व नसतो, बोलल्याशिवाय समाजाला मिळत पण नसतंय. हे हे भांडण म्हणजे हे एकमेकाच्या समाजाचं कल्याण व्हावं म्हणून हे भांडण असतं, हे वैर नसतंय कुठं. आता त्यांचं खरंच मनापासून, ते समोर आहेत म्हणून नाही, पण मनापासून त्यांचं कौतुक आणि आभार मानतो आम्ही की तुम्ही अठरा लोक वाढून दिलेत, म्हणजे ही साधी बी पण गोष्ट नाही. पहिले चारच होते आता व्हॅलिडिटीसाठी, तर लोकांचे प्रश्न आता स्पीडनं सुटतील. असे कामं जर सरकारनं केले ना तर मग काही कामं होते. जसं की शिंदे साहेबांनी त्यांच्या काळात चार लाख जवळपास साडेतीन ते चार लाख कर्मचारी कामाला लावले.
ही अशी स्पीड असायला लागते, लोकांची भावना समजून घ्यायला लागतात, वेदना समजून घ्यायला लागतात. शिंदे साहेबांच्या समितीच्या टायमाला सुद्धा सत्तावन्न लाख नोंदी मिळेपर्यंत तुटून पळविली ती, तिला बसू नाही दिलं. हे अपेक्षित आहे आम्हाला. आमचं म्हणणं म्हणजे आम्ही तुलना नाही करायला, फडणवीस साहेबांनी असं केलं आणि शिंदे साहेबांनी असं केलं याची अजिबात तुलना करत नाहीये. पण त्यांनी जर तसं केलं तर लोक नाव घेतील त्यांचं सुद्धा की शिंदे साहेबांसारखं हे सुद्धा पळवतेत खूप. कारण आमचे प्रमाणपत्र आहे, मंत्री महोदय साहेबांना प्रत्यक्ष समोर सांगतो, आमचे नोंदी निघाल्यात पण प्रमाणपत्र वाटप केले जातात. असे कितीतरी जिल्हे, संभाजीनगर आणि जालना हा तर निघतच नाहीये जास्त नोंदीत, म्हणजे हे सुद्धा आमचे घराणे. तसं काम यांनी करावं एवढंच आमचं म्हणणं आहे. पण आता शिरसाट साहेबांच्या माध्यमातून आम्ही निरोप दिलेत त्यांना, हे कामं मात्र तातडीने व्हावं. आता एसीबीसीचा विषय होता तो ते आता मार्गी निघलाच म्हणायचं आणि काढतील पण. दुसरा त्याचबरोबर असं सांगितलंय आम्ही त्यांना की एसीबीसीतून ज्या पोरांनी ऍडमिशन घेतले त्यांचा शिष्यवृत्तीचा ऑप्शनच नाही. मग त्या पोरांचे आता जर शाळेने सांगितलं आम्ही तुम्हाला आता परीक्षेलाच बसू देणार नाही, तुमचे रद्द करतो मग ऍडमिशन एसीबीसीतून ना. मग त्यांची अशी फसगत झाली. आता त्यांनी अगोदर ओपन मधून घेतले असते ऍडमिशन, त्यांनी एसीबीसीतून घेऊन बसली आणि आता ते शिष्यवृत्तीच त्यांना मिळणार नाही, कारण ते ऑप्शनच नाही. तर मग त्या लेकरांची फीसच कसं व्हायचं, शंभर टक्के फीस भरायची वेळ. आणि मुलींचा पण आहे, मोफत शिक्षण केलंय तर तसं नाहीये, त्याची एका खात्री करा. तेवढ्यावरती चर्चा झाली आणि ते करतो म्हणून सांगितलं. गॅजेट मात्र लागू व्हावेत ही दुसऱ्यांदा पुन्हा विनंती आहे बाबा की समाजाच्या गोरगरिबांचं लेकराचं कल्याण होईल आणि तो अधिकार आहे, ते शासकीय नोंदी.